अगर कोई ऑर्डर कानून के खिलाफ होता है और उसमें कोई भी स्टेट एक्ट करता है, उसको सेट असाइड कर दिया जाता है, क्योंकि वो कानून की नज़र में फैसला है ही नहीं। उसको सेट असाइड करते हुए कोर्ट ने इस बात पर बहुत ध्यान दिया कि भाई ये लोगों को लिबर्टी मिल चुकी है, पर्सनल लिबर्टी और रूल ऑफ लॉ का क्या रिश्ता होगा, उसमें क्या इनकी लिबर्टी वापस ली जाए, वो सारी बातों पर बहुत गौर करने के बाद अदालत ने ये फैसला किया कि ये लोगों को वापस जेल में अभी जाना होगा, ताकि रूल ऑफ लॉ का पर जो इस देश टिका हुआ है, कोई भी हो उसमें लॉ सबके ऊपर बराबर चलेगा। और उन्होंने ये भी।
आप देख रहे हैं।
Zero news.
Supreme कोर्टाच्या bilkis_banoला न्याय मिळाला तरी गुजरात सरकारने आपल्या अधिकाराच्या पलीकडे जाऊन आपल्या अधिकाराचा गैरवापर केला असे मत supreme_court नोंदवते. तेव्हा झिरो न्यूजचा जरा विचार करा, यामध्ये आपलं सर्वांचं स्वागत. स्वातंत्र्याचे अमृत महोत्सव साजरा करत असताना पंतप्रधान मोदी स्त्री सबलीकरणाच्या बाबत लाल किल्ल्यावरून भाषण देत असताना दुसरीकडे सुप्रीम कोर्टाच्या म्हणण्यानुसार सत्तेचा दुरुपयोग आणि अधिकाराचा गैरवापर करत गुजरातमधील 2002च्या जातीय दंगलीच्या पार्श्वभूमीवर अनेक खून आणि अनेक सामूहिक बलात्कारासाठी जन्मठेपाची शिक्षा झालेल्या जसवंत सिंग नाई, गोविंदभाई नाई, शैलेश भट्ट, राधेश्याम शाह, बिपिन चंद्र जोशी, केसरबाई बोहनिया, प्रदीप मोरहिया, बाकाबाई बोहनिया, राजूभाई सोनी, नितेश भट्ट आणि रमेश चंदाना या 11 दोषींना 15 ऑगस्ट 2022 मध्ये गुजरात सरकारने स्वातंत्र्य दिनी सोडले होते. या निर्णयाच्या बाबतीत कोर्टाचे वरील म्हणणे आहे की गुजरात सरकारची गुन्हेगारांशी मिलीभगत आहे. जर आपण 432 बद्दल बोललो तर गुन्हा कुठे झाला किंवा गुन्हेगार कुठे तुरुंगात आहे हे अप्रासंगिक आहे. ह्या कलमांतर्गत ज्या ठिकाणी खटला चालला आणि शिक्षा झाली त्या ठिकाणचे सरकार हा निर्णय घेण्यास योग्य आहे. या प्रकरणी हा निर्णय घेण्याचा अधिकार गुजरात सरकारला नाही. गुजरात सरकारला कायद्यातील तरतुदीबद्दल काळजी असती तर त्यांनी स्वतःच पुनर्वलोकन याचिका दाखल केली असती. या प्रकरणात ते सरकार योग्य नाही. गुजरात सरकारने आपल्या अधिकाराच्या पलीकडे जाऊन आपल्या अधिकाराचा गैरवापर केला. हे एक अजीब प्रकरण आहे जिथे या न्यायालयाचा आदेशाचा वापर कायद्याचे उल्लंघन करण्यासाठी केला गेला. दोषी राधेश्याम शहाने आपल्या याचिकेत महत्वाची तथ्य लपवली होती. दोषीने न्यायालयाची फसवणूक केली. न्याय म्हणजे काय हे न्यायालयाने लक्षात ठेवले पाहिजे. मनमानी निर्णय लवकरात लवकर दुरुस्त करून जनतेच्या विश्वासाच्या पाया कायम ठेवणे हे न्यायालयाचे कर्तव्य आहे. हे गुन्हेगार 14 वर्षे तुरुंगात राहिले, पण त्यांना स्वातंत्र्य आणि पॅरोल अतिशय उदारपणे देण्यात आले, याकडेही दुर्लक्ष करता येणार नाही. तथापि सर्वोच्च न्यायालयाने आता सामूहिक बलात्कार पीडित बिल्किस बानोच्या बाजूने निर्णय दिला आहे, ज्याने दिलेल्या निकालावर प्रश्नचिन्ह करणारी रीट याचिका दाखल केली होती. 2002च्या गुजरात दंगलीत bilkis_bano प्रकरणात 11 दोषी 18 वर्षे जन्मठेपाची शिक्षा भोगल्यानंतर 15 ऑगस्ट रोजी गुजरात सरकारने या खटल्यातील सर्व 11 दोषींची सुटका केली. 2008 मध्ये शिक्षा सुनावण्यात आली होती, ज्यांना तुरुंग सल्लागार समितीच्या चांगल्या वर्तनाच्या आधारावर माफी देण्याच्या एकमत शिफारसीचा हवाला दिला होता. या प्रकरणात बिल्किसच्या याचिकेसह मार्क्सवादी कम्युनिस्ट पक्षाच्या नेत्या सुभाषिनी अली, स्वतंत्र पत्रकार रेवतीलाल आणि लखनौ विद्यापीठाच्या माजी कुलगुरू रूपरेखा वर्मा आणि इतर शिक्षेतील शिथिलतेला आव्हान देणारी जनहित याचिका दाखल झालेली होती. तृणमूल काँग्रेसच्या नेत्या महुआ मोइत्रा यांनी शिक्षा माफी आणि दोषींची मुदतपूर्व सुटका या विरोधात जनहित याचिका दाखल केली होती. bilkis_bano सामूहिक बलात्कार प्रकरणातील दोषींची सुटका करण्यात गुजरात सरकारच्या निर्णयाविरोधात दाखल केलेल्या सर्वोच्च न्यायालयाने मोठा निकाल दिलेला आहे. न्यायालयाने 11 दोषीच्या सुटकेचा आदेश रद्द केला. या प्रकरणातील शिक्षेला आव्हान देणारी याचिका सर्वोच्च न्यायालयाने सुनावणीस योग्य मानल्या आहेत. या प्रकरणी न्यायमूर्ती BV Nagarathna आणि न्यायमूर्ती उज्ज्वल भुयान यांच्या विशेष खंडपीठाने हा निकाल दिला आहे. 15 ऑगस्ट 2022च्या रोजी राज्याच्या प्रतिकारशक्ती धोरणानंतर 11 दोषींची मुक्त करण्यात गुजरात सरकारच्या कारवाईचा कायदेशीररित्या प्रश्नावर पक्षकारांचे म्हणणे ऐकून घेतल्यानंतर न्यायालयाने निकाल दिला. ऑक्टोबर 2023 सुरक्षित ठेवले. bilkis_bano प्रकरणात सर्वोच्च न्यायालयाने काय म्हटले? निकाल देताना न्यायमूर्ती नागरथना म्हटले की प्लेटोनी शिक्षा ही सूड घेण्यासाठी नसून सुधारण्यासाठी आहे असे म्हटले होते. उपचारात्मक सिद्धांतामध्ये शिक्षेची तुलना औषधाशी केली जाते. जर गुन्हेगार बरा होऊ शकतो तर त्याला मुक्त केले पाहिजे, हा सुधारात्मक सिद्धांताचा आधार आहे. पण पीडितेचे हक्कही महत्वाचे आहेत. स्त्रिया आदरास पात्र आहेत. महिलांवरील जघन्य गुन्ह्यामध्ये प्रतिकारशक्ती दिली जाऊ शकते का? यातूनच निर्माण होणारे मुद्दे आहेत. न्यायमूर्ती नागरथना म्हणाले की आम्ही रीट याचिकेवर गुणवत्तेवर आणि देखभाल क्षमतेवर विचार करू. या प्रकरणात दोन्ही बाजू ऐकून घेतल्यानंतर पुढील गोष्टी समोर येतात. कलम 1, कलम 32 अंतर्गत पीडिताने दाखल केलेली याचिका कायम ठेवण्यायोग्य आहे का? 2, सवलतीच्या आदेशावर प्रश्न विचारणाऱ्या जनहित याचिका मान्य आहे का? 3, गुजरात सरकार सवलतीचा आदेश पारित करण्यास सक्षम आहे का? 4, कायद्यानुसार दोषींना माफीचा आदेश देण्यात आला आहे का? bilkis_bano प्रकरणातील दोषीच्या शिक्षेच्या माफीला आव्हान देणाऱ्या याचिका सुनावणी योग्य असल्याचा सर्वोच्च न्यायालयाने मान्य केले. सर्वोच्च न्यायालयाने जनहित याचिकेच्या देखभालीबाबत उत्तर देण्यास नकार दिला, कारण बिल्किस बानोची याचिका आधीच ठेवण्यायोग्य मानली गेली होती. न्यायमूर्ती नागरथना यांनी जॉर्ज बर्नार्ड शॉ यांचा हवाला देत म्हटले आहे की अडखळल्याने लोक सुधारत नाही. न्यायमूर्ती नागरथना म्हणाले की पुन्हा घडण्याचे ठिकाण आणि तुरुंगाची जागा या दोन्ही बाबी संबंधित नाही. जिथे गुन्हेगारावर खटला चालवला जातो आणि शिक्षा होते, खरे सरकार असते. गुन्हा घडलेल्या ठिकाणापेक्षा खटल्याच्या जागेवर भार दिला जातो. सर्वोच्च न्यायालयाचे म्हणणे आहे की 13 मे 2022चा निकाल, ज्याने गुजरात सरकारला दोषीला माफी देण्याचा विचार करण्याचे निर्देश दिले होते, न्यायालयात फसवणूक करून आणि भौतिक तथ्य लपून प्राप्त केले गेले. bilkis_bano प्रकरणात सर्वोच्च न्यायालयाने असे नमूद केले आहे की ज्या राज्यामध्ये गुन्हेगारावर खटला चालवला जातो आणि शिक्षा सुनावली जाते, राज्य दोषीच्या माफीच्या याचिकेवर निर्णय घेण्यास सक्षम आहे. सर्वोच्च न्यायालयाचे असे मत आहे की दोषीची शिक्षा माफ करण्याचा आदेश देण्यास गुजरात राज्य सक्षम नाही, परंतु महाराष्ट्र सरकार सक्षम आहे. bilkis_bano प्रकरणात सर्वोच्च न्यायालयाने गुजरात राज्य सरकार दोषींना शिक्षा कमी करण्यास आदेश देण्यास सक्षम नसल्याचे मत नोंदवले आहे. न्यायमूर्ती नागरथना म्हणाले की केवळ याच आधारावर गुजरात सरकारकडे क्षमता नाही, रीट याचिकांना परवानगी द्यावी आणि आदेश रद्द केले जावे. बिल्किस बानोच्या 11 बलात्कारांना पुन्हा तुरुंगात जावे लागेल. जाणून घ्या काय म्हणाले SC supreme_court आणि आता काय मार्ग आहे. विरोधी पक्ष नेत्यांनी विरोधी याचिका केली. सुनावणी दरम्यान केंद्र सरकारने सरकारच्या आणि दोषींनी CPIM नेत्या सुभाषिनी अली, तृणमूल काँग्रेसच्या नेता Mahua Moitra, National Federation of Indian Women's Asma Rafiq Sheikh आणि इतरांनी शिक्षा कमी करण्याच्या आदेशाच्या विरोधात दाखल केलेल्या जनहित याचिकांना विरोध केला.
जेव्हा पीडितेने स्वतः कोर्टात धाव घेतली तेव्हा इतरांना या प्रकरणात हस्तक्षेप करण्याची परवानगी दिली जाऊ शकत नाही असे मानले गेले, असा युक्तिवाद आरोपीने केला. तसेच दोषींनी असा युक्तिवाद केला होता की त्यांची लवकर सुटका करण्याच्या माफीच्या आदेशामध्ये न्यायालयीन आदेशाचे सार आहे आणि घटनेच्या कलम 32 अंतर्गत रीट याचिका दाखल करून आव्हान दिले जाऊ शकत नाही. दुसरीकडे ज्येष्ठ वकील इंदिरा जयसिंग यांनी PIL फिर्यादीसाठी हजर राहून असा युक्तिवाद केला की सुडाचे आदेश कायद्याने वाईट होते आणि 2002 या दंगलीत बानोवर केलेला गुन्हा धर्मावर आधारित होता. हा मानवतेविरुद्धचा गुन्हा होता. देशाच्या अंतरात्म्याचा आवाज सर्वोच्च न्यायालयाच्या निर्णयातून दिसून येईल असे जयसिंग म्हणाले होते. काय आहे संपूर्ण प्रकरण? bilkis bano 21 वर्षाची असताना 5 महिन्याची गर्भवती होती तेव्हा तिच्यावर जातीय दंगलीत सामूहिक बलात्कार झाला. दंगलीत मारल्या गेलेल्या कुटुंबातील 7 सदस्यांमध्ये तिची 3 वर्षाची मुलगीही होती. सर्व 11 दोषींना माफी मिळाल्यानंतर आणि गेल्या वर्षी 15 ऑगस्ट रोजी सुटका झाल्यानंतर सामाजिक कार्यकर्ते आणि राजकारण्यांनी सर्वोच्च न्यायालयात अनेक याचिका दाखल केल्या होत्या. बिल्किस बानोने नोव्हेंबरमध्ये सर्वोच्च न्यायालयात धाव घेतली होती. दोषींना न्यायालयात सांगितले होते की त्यांनी पूर्वीच खूप त्रास सहन केला आहे आणि 14 वर्षापेक्षा जास्त तुरुंगात घालवला आहे. दोषीने सांगितले होते की त्यांना त्यांच्या कुटुंबातील सदस्यासह पुन्हा एकत्र येण्याची परवानगी द्यावी, आपले स्वातंत्र्य हिरावून घेतले जाऊ नये असे आवाहन करून न्यायालयाने सुधारणात्मक दृष्टिकोन स्वीकारावा आणि स्वतःला सुधारण्याची संधी दिली पाहिजे असे दोषी म्हणाले होते. ते म्हणाले होते. आणि 11 आरोपींच्या सुटकेच्या निकालानंतर बिल्किस बानोला पुन्हा कोर्टात न्यायासाठी जावे लागले. यावर निर्णय देताना 11 आरोपींची माफी रद्द करत पुन्हा जेलमध्ये रवानगीचे आदेश दिले. न्याय मिळाला, पण गुजरात सरकारने आपल्या अधिकाराच्या पलीकडे जाऊन आपल्या अधिकाराचा गैरवापर केला. तसेच न्याय म्हणजे काय, जेथे न्यायालयाने लक्षात घेतले पाहिजे मनमानी निर्णय लवकरात लवकर दुरुस्त करून जनतेच्या विश्वासाचा पाया कायम ठेवणे हे न्यायालयाचे कर्तव्य आहे असे नमूद केले. जरा विचार तर करा. झिरो न्यूजचा हा भाग आपल्याला निश्चितच आवडला असेल. शेजारच्या कॉमेंट्स बॉक्समध्ये जाऊन आपल्या प्रतिक्रिया कळवा. झिरो न्यूजला लाईक, शेअर, सबस्क्राईब करा. Zero news आपल्या.